जवाहर विद्यार्थी गृह निवडणूक दोन हजार पंचवीस शेखर सावरबांधे यांची संताजी विकास पॅनलतर्फे पत्रकार परिषद.
पत्रकार भगिनींना
पहा GRAPHENE WORD NEWSवर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
या पॅनलच्या वतीनं मी नमस्कार करतो. आपल्याला माहिती आहे की जवाहर विद्यार्थी गृह ही एक नामवंत संस्था आहे नागपूर शहरातली. या जवाहर विद्यार्थी गृहाचे नागपुरामध्ये दोन सभागृह आहेत, एक सिव्हिल लाईन्सला, एक नंदनवनला आहे. या व्यतिरिक्त दोन प्रॉपर्टीज बाहेरगावी आहेत, एक बुटीबोरीला आहे, एक सातबारा सुराबर्डीला आहे. आणि या अशा संस्थेची गेल्या दहा वर्षापासून निवडणूक खोळंबली होती. तर माननीय धर्मादाय आयुक्तांनी काही लोक त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेले आणि माननीय धर्मादाय आयुक्तांनी ही निवडणूक घेण्यासाठी सांगितलं आणि पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते पाच पर्यंत ही निवडणूक जवाहर विद्यार्थी गृहाच्या सिव्हिल लाईन्सच्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. याच्यामध्ये असं झालं की आमचं जे पॅनल आहे संताजी विकास पॅनल, या पॅनलमध्ये जे उमेदवार आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत. आमचे मार्गदर्शक धनदास रेवतकरजी सोबत आहेत, त्यासोबत बाकी आमचे सगळे पदाधिकारी आहेत. उपाध्यक्ष पदासाठी दिवटेजी आहेत, कोषाध्यक्ष पदासाठी टापरेजी आहेत, मुख्य कार्यवाहासाठी या ठिकाणी पाचोरीजी आहेत, सहकार्यवाहासाठी बेलेजी आहेत आणि बाकी आमचे चौदा सदस्य आहेत. विद्यमान अध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी साधारणतः तेहतीस वर्षापासून त्या ठिकाणी सातत्याने निवडून येऊन राहिले. आपण जर त्याच्या खोलात गेलो तर आपल्याला लक्षात येईल की ते सभासदच बनवत नाही साधारणतः. ही संस्था साधारणतः तेली समाजाची एक अग्रगण्य संस्था म्हणून समजल्या जाते, परंतु समाजाच्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी सभासद बनवलं जात नाही आणि केवळ आपल्या नातेवाईकांचे सभासद बनवायचे, आपले आपसातले सभासद बनवायचे आणि निवडणूक जिंकायची, अशा प्रकारचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. यावर्षी मात्र त्यांच्या विरोधात लढणारे दोन्ही पॅनल हे सगळे एकत्र आले आणि विद्यमान अध्यक्ष जे आहेत त्यांच्यासोबत काम करणारे त्यांचे चार ट्रस्टीज जे होते ते सुद्धा आमच्यासोबत आहेत. दिवटेजी आहेत, कापरेजी आहेत, पाचोरेजी आहेत, त्याच्यानंतर उराडेजी आहेत. या सगळ्या लोकांनी त्यांच्यासोबत काम केलं अनेक वर्षापासून. या पत्रकामध्ये सगळे त्यांनी काय काय कर्तृत्व केले आहे आणि कशा प्रकारचे त्यांनी अनियमितता आहे, भ्रष्टाचार आहे, ते सगळं याच्यामध्ये समाविष्ट केलं आहे. त्याच्या खोलात मी खूप जाणार नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी ही संघटना, ही संस्था चालवली, ती संस्था आता लयास चालली आहे आणि म्हणून अतिशय ताकदीनं संताजी विकास पॅनल या ठिकाणी लढते आहे. या पॅनलचा अध्यक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतः लढतो आहे. यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, आमच्या सगळ्या लोकांनी सांगितलं यांच्यावर गुन्हे दाखल आहे. आणि गुन्हे दाखल आहे म्हणजे नुसतेच गुन्हे दाखल नाही, गुन्हे दाखल झाले नाही म्हणून हे लोक कोर्टात गेले होते, कोर्टाने इन्स्ट्रक्शन दिलं की यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर केव्हाही त्यांना अटक होऊ शकते अशा समोर आहे आणि आम्ही अतिशय ताकदीने या ठिकाणी लढतो आहे. ही एकच एक कार्यकारिणी सातत्यानं असल्यामुळे त्यांची कार्यक्षमता कमी झाली, त्याच्यामध्ये त्यांचे हितसंबंध आले आणि आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निश्चय केला आहे की जर मतदारांनी आमच्या वतीनं जर कल दिला, साधारणतः साडेपाच हजार मतं आहेत, त्यातले काही लोक मृत आहेत, आमच्या वतीनं कल दिला तर सदस्यता मोहीम जी आहे सर्वसामान्य समाजातील माणसाला, ती सदस्यता मोहीम आम्ही ओपन करू, सुरू करू. जो येईल त्याला सदस्य करू त्याच्या त्या क्रायटेरियाप्रमाणे. आणि एवढंच नव्हे तर आता माझ्यासारखा माणूस समजा अध्यक्ष आला तर तो दोनच टर्म जास्तीत जास्त अध्यक्ष राहील. एका पदावर एक माणूस दोन टर्मपेक्षा जास्त राहणार नाही, अशा प्रकारची घटना दुरुस्ती या संस्थेच्या घटनेमध्ये करण्याचा आम्ही ठरवलं आहे. आणि हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही मतदारांपुढे चाललो आहे. आमचा काय काय त्याच्यामध्ये आमचे साधारणतः वचननामा आहे तो याच्यामध्ये दिला आहे. त्यांच्या पॅनलनी या आधीच्या विद्यमान ट्रस्टीजनी काय काय घोटाळे केले तेही याच्यामध्ये दिलेले आहे. कव्हरिंग लेटर म्हणून एक साधं प्रेस नोट मी जोडली आहे, पण बाकी सगळा सविस्तर आढावा याच्यामध्ये आहे. या या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं सांगावी लागेल ती अशी की या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये किंवा अनियमिततेच्या बाबतीमध्ये ज्या पदाधिकाऱ्यांनी हे सगळं केलं ते कुठल्या तोंडानं मत मागायला निघाले हे मात्र सर्वसामान्य मतदारांच्या समजण्याच्या बाहेर आहे. अशा परिस्थितीमध्ये पंधरा तारखेला सर्व जवाहर विद्यार्थी गृहाच्या सामान्य आणि आजीवन सदस्यांनी आम्हाला या ठिकाणी निवडून पाठवावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी म्हणून आज संध्याकाळी पाच वाजता आम्ही संत जगनाडे महाराजांच्या पुतळ्याला प्रणाम होऊन जवाहर विद्यार्थी गृहाच्या प्रांगणामध्ये आमच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहोत. आणि आपल्याला आपण पत्रकार म्हणून आपल्याला विनंती आहे की आपणही पाहत असाल की साधारणतः जवाहर विद्यार्थी गृहाच्या एवढ्या मोठ्या जागेमध्ये कशा पद्धतीने ते सुरू आहे, त्याचा कुठलाही विकास नाही.
आम्ही हे सगळं करण्याचं ध्येय आमच्यासमोर ठेवून निवडणुकीला सामोरे जातो आहोत. आपण याच्यामध्ये आपली आपलं सहकार्य सगळ्या पत्रकार बंधूंचं आम्हाला राहील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्याला काही आणखी सांगायचं असेल किंवा विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो.
कशा प्रकार
त्यावर असं आहे की या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे आम्ही की सुराबर्डी येथील जागा खरेदी करत असताना त्याच्यामध्ये काही व्यवहार उप गैरव्यवहार झाला. साधारणतः असं असतं की कुठलीही ॲग्रिकल्चर जागा घेताना तो शेतकरी असला पाहिजे. तो डाटा त्यांच्याकडे नव्हता किंवा तो कागद त्यांच्याकडे नव्हता. त्यांनी त्या ठिकाणी दुसरा कुठला तरी बोगस का कागद लावला आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर पोलीस केस झाली. त्याच्यामध्ये चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे चौसष्ट, चारशे अडुसष्ट आणि चौसष्ट या चौतीस या कलमान्वये त्यांच्यावर त्या पदाधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. आणि मला असं वाटतं अजून अँटिसिपेटरी बेलसाठी वगैरे ते प्रयत्न करतात आहे, परंतु ती अजून काही त्यांना मिळालेली नाही.
तर संस्थेच्या
संस्थेच्या आर्थिक व्यवहारात जो घोळ झाला आहे तो अजून त्यांनी समोर ठेवला नाही. सध्या दरवर्षी आमसभा घ्यावी लागते. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी अशा प्रकारच्या आमसभाच घेतल्या नाही आणि त्याच्यामुळे जो ऑडिट रिपोर्ट वगैरे जो असतो सर्वसामान्य सदस्यांच्या समोर द्यावा लागतो तो सुद्धा आला नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत ते समोर येत नाही तोपर्यंत आर्थिक घोटाळे त्यांनी कुठे कुठे केलेले आहेत हे समजण्याला असमर्थ आहे. हे साधारणतः अध्यक्ष तर तेहतीस वर्षापासून त्या ठिकाणी आहे आणि त्यांचेच नातेवाईक कोणी शाळा, कोणी भाऊ, कोणी हे सगळे त्या त्या ठिकाणी पदाधिकारी असतात.
तर हे घट
अध्यक्ष लढून राहिले आहेत. अध्यक्ष स्वतः तर लढूनच राहिले, पण त्यांनी मुलाला सुद्धा खाली डायरेक्टर म्हणून लढवलं आहे.
तर अशी घ.
अशा प्रकारची कुठलीही रचना नाही. केवळ दुसऱ्यांना सदस्य बनवून न देणे या एकाच मुद्द्यावर ते सातत्यानं निवडणुका लढत असतात. वास्तविकता ती मेंबरशिप ओपन असली पाहिजे, ती त्यांनी केली नाही आणि त्याच्यामुळे वारंवार तेच निवडून येतात. आता सध्या असलेले उमेदवार जे आपल्या निवडणूक जी आहे, आमच्या काही मित्रांनी चॅरिटी कमिशनरकडे याची तक्रार केली की आम्हाला सदस्य बनवत नाही, ते स्वतः सदस्य त्यांच्या घरचे बनवतात. तर माननीय धर्मादाय आयुक्तांनी सांगितलं की आता ही जी निवडणूक आहे ते दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये जे सदस्य बनले ते मात्र या निवडणुकीत मतदानास पात्र नाही. एक साडेपाच हजार साधारणतः ऑन रोल आहेत, त्यातले काही मृत झाले आहेत. म्हणजे समजा पावणे साडेचार पावणे पाच हजार सदस्य या ठिकाणी मतदान करतील. हां, म्हणजे तेवढे मतदानास पात्र आहेत. हा सदस्य एक साधारणतः तीन साडेतीन हजाराचं मतदान होईल. त्यांनी कंप्लेंट केली आणि त्याच्यामुळे या सगळ्या भानगडी उपस्थित झाल्या आणि सर्वसामान्य सदस्यांना अशा प्रकारच्या अनियमितता आणि भ्रष्टाचार आहे हे समजलं.
नाही, आम्ही आमचा आमचा विश्वास आहे की ज्या पद्धतीनं हा कारभार गेल्या तेहतीस वर्षापासून चालला, असांता जे मतदान होईल त्यातलं साठ टक्के मतदान आम्हाला होईल असा आम्हाला विश्वास आहे. त्यांनी त्या सदस्यांनी त्या हे जे आमच्यासोबत चार लोक आले, या सर्व ट्रस्टीजनी त्यांच्या आप त्यांच्या कार्यकारिणीच्या सभेमध्ये वारंवार याचं याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. त्यांनी हे सांगितलं की आमचा या पर्टिक्युलर ठरावाला विरोध आहे, याची नोंद करून घ्या, पण त्याची सुद्धा नोंद अध्यक्षांनी सेक्रेटरींनी केली नाही आणि म्हणून हे बाहेर पडले, हे चॅरिटीला गेले, चॅरिटीमध्ये त्यांनी केसेस टाकल्या, याची तक्रार आहे. यांच्यासोबत आणखी सदस्य आहेत जे आज इथे नाही आहेत, सर्वसामान्य सदस्य त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी ते शुभेच्छा देतात सगळ्यांना, ते आम्हालाही शुभेच्छा दिल्या. आम्ही भेटायला गेलो की आम्हाला शुभेच्छा देतात म्हणून आम्ही शुभेच्छुक म्हणून नाव टाकलं आहे. काही अर्थ नाही. काही कुठल्या पार्टीची निवडणूक नाही आहे ही, समाजाची निवडणूक आहे साधारणतः, आणि त्याच्यामुळे समाजामध्ये काम करणारे लोक सगळ्या पार्टीमध्ये काम करतात, त्याच्यामुळे काही पॉलिटिकल निवडणूक नाही.